आकाशवाणी नागपूर. स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या मध्य प्रदेशातील खजुराहो इथं माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दीनिमित्त विविध विकास कामांचा प्रारंभ करणार आहेत. पंतप्रधानांच्या हस्ते केन बेतवा या देशातील पहिल्या नदीजोड प्रकल्पाची पायाभरणी करण्यात येणार आहे. तसंच 1153 नव्या ग्राम सुशासन इमारतींचीही पायाभरणी करण्यात येणार आहे. केन बेतवा नदीजोड प्रकल्पामुळे मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशातील लाखो शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. चालू आर्थिक वर्षात पहिल्या 8 महिन्यात देशातून स्मार्टफोन निर्यातीनं 1 लाख कोटी रुपयांचा टप्पा पार केला आहे. केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान खात्याचे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी समाजमाध्यमावर ही माहिती दिली. सरकार उत्पादन प्रोत्साहन योजनेमुळे गेल्या वर्षीच्या तुलनेत स्मार्टफोनची निर्यात 45% वाढल्याचं वैष्णव म्हणाले. नाताळचा सण भगवान येशू ख्रिस्तांच्या प्रेमळ, संयमी, क्षमाशील आणि धीरोदात्त जीवनाचं स्मरण देतो. हा सण सर्वांच्या जीवनात सुख, शांती, समाधान आणि संपन्नता घेऊन येवो या सदिच्छेसह सर्वांना नाताळ आणि नववर्षानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो, असं राज्यपाल राधाकृष्णन यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. शालेय जीवनापासून साने गुरुजींचे विचार आणि शिकवणुकीचे धडे मिळतात. त्यांच्या श्यामची आईतील विचारांची गरज ही मागील पिढीला होतीच, पण पुढील पिढीला देखील आहे. साने गुरुजींनी आपल्या 51 वर्षांच्या अल्पायुष्यात 80च्या वर पुस्तकं लिहिली. त्यांनी खरा तो एकची धर्म या प्रार्थनेतून मांडलेल्या मानवता धर्माची आज गरज आहे, असं प्रतिपादन नागपूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त अजय चारठाणकर यांनी केलं. पांडुरंग सदाशिव साने उपाख्य साने गुरुजी यांची 125वी जयंती नागपूर महानगरपालिका मुख्यालयात साजरी करण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. डॉ. पंजाबराव देशमुख कृषि विद्यापीठ अकोला, कृषि तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा आणि कृषि विभाग, महाराष्ट्र शासन अकोला यांच्या संयुक्त विद्यमानं डॉ. पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या 126व्या जयंतीनिमित्त दिनांक 27 ते 29 डिसेंबर या कालावधीत डॉ. पंजाबराव देशमुख कृषि विद्यापीठ अकोला विद्यापीठाच्या क्रीडांगणावर राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उपमुख्यमंत्री अजित पवार, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.